Kala Darpan News.
Shiv Sena पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या मोफत आरोग्य शिबिराचा उद्घाटन समारोह. आदरणीय पक्षप्रमुख श्रीमान उद्धव साहेब ठाकरे यांचा आज चौसष्टावा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. याच अनुषंगाने शिवसेना कोल्हापूर जिल्हा व शिवसेना हुपरी शहर तसेच अथायू मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या मोफत आरोग्य शिबिराचे उद्घाटन शिवसेनेचे माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर साहेब व शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले दादा तसेच अथायू हॉस्पिटलचे मार्केटिंग हेड डॉक्टर मदन गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालाय. सदर शिबिराच्या वेळी आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांचा वाढदिवस उपस्थित शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते केक कापून करण्यात आलाय. तसेच उद्धव साहेबांना निरोगी दीर्घायुष्य लाभो याकरिता शुभेच्छा देण्यात आल्या. सदरील शिबिरामध्ये विविध अशा आजारांवर मोफत उपचार आणि गरज पडल्यास मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार असून हुपरी आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी या आरोग्य शिबिरास मोठा प्रतिसाद दिल्याबद्दल माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी उपस्थित नागरिकांचे आभार मानले. तसेच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेल्या वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण या धोरणानुसार शिवसेना हा पक्ष नेहमी सामान्य नागरिकांच्या सेवेसाठी कटिबद्ध असून इथून पुढे देखील नागरिकांच्या सेवेकरिता आम्ही सदैव उपलब्ध असू, अशी ग्वाही यावेळी बोलताना शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांनी दिली. या शिबिरात सार्थ मिणचेकर विभाग प्रमुख अमोल देशपांडे, शहर प्रमुख विनायक विभूते, शहर संघटक सुहास माने, माननीय शहर प्रमुख रघुनाथ नलवडे, महिला आघाडी तालुका प्रमुख उषाताई चौगुले, शहर प्रमुख मीनाताई जाधव, रेंदाळ शहर प्रमुख सुरेखाताई पांडव, ग्र- ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, इंगळी शहर प्रमुख केशव पाटील, जंगमवाडी शहर प्रमुख रामलिंग खोत, सुहास सपाटे, पत्रकार संजय पाटील, संदीप भंडारे, सुनील सांगवडे, वैभव लायकर, संजय चौगुले, किशोर निकम, संताजी देसाई, अकबर फरास, भूषण कोळी, दत्तात्रेय सूर्यवंशी, नितीन काटकर, विशाल पाटील, प्रसाद पुजारी, दादासो कमते, प्रवीण चौगुले, विनायक नाकील तसेच अथायू हॉस्पिटलचे doctor Rahul Chougule, doctor Omkar Dalvi, doctor Saurabh Lule, doctor Varsha Kanitkar उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न.
कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.